शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय येथील प्राचार्य आशिष महल्ले यांना निलंबित करण्याची मागणी. तंत्रशिक्षण विभाग यांच्या अंतर्गत येत असलेले अमरावती येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय येथील प्राचार्य आशिष महल्ले यांच्या त्रासामुळे उपोषणकर्ते श्रीकृष्ण माणिकराव यांचे उपोषण सुरू आहे. उपोषण सुरू करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की बेलोरकर यांनी शासकीय महाविद्यालय इथं आपली ड्युटी बजावत असताना नीती व नियमानं ते सेवेतून सेवानिवृत्त झाले, परंतु शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय येथील पात्र असणारे प्राचार्य आशिष महाले यांच्या त्रासापायी श्रीकृष्ण बेलोरकर हे आत्महत्या सुद्धा करू शकतात अशी त्यांनी प्रेस नोट दिली असता त्या प्रेस नोटच्या आधारे असं निदर्शनास येते की उपोषणकर्त्यावर प्राचार्य आशिष महल्ले यांचा अतोनात त्रास असल्या कारणानं सेवानिवृत्त कर्मचारी उपोषण करत आहेत. पुढे त्यांच्या जीवितास कोणती प्राणहानी झाल्यास प्राचार्य हे जबाबदार राहतील, कारण सेवानिवृत्त झाल्यानंतर शासनाकडे त्यांचे अनेक प्रकारच्या माध्यमातून असलेली बिलं, त्यांची रक्कम अद्यापर्यंत उपोषणकर्ते श्रीकृष्ण बेलोरकर यांना देण्यात आलेली नाही. नुकतेच सहसंचालक या वरिष्ठ अधिकाऱ्यांची प्रेस माध्यमातून आम्ही भेट घेतली असता संबंधित उपसंचालक यांनी लेखी स्वरूपात जी माहिती प्रेस मीडियाला दिली आहे त्यावरून प्राचार्य आशिष महल्ले हे दोषी दिसून येत आहेत. पात्र असल्याकारणाने यांच्यावर शासनानं शिस्तभंगाची कारवाई करून यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे. नुकतेच अमरावती महानगरपालिका येथील अग्निशामक विभागात कार्यरत असणारे कर्मचारी यांनी आत्महत्या केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासामुळे अशीच घटना श्रीकृष्ण बेलूरकर सेवानिवृत्त कर्मचारी यांच्यावर उडवलेली आहे. आत्महत्येपासून त्यांना वाचवण्याकरता दैनिक वृत्तपत्राच्या माध्यमातून ही बातमी आम्ही प्रकाशित करत आहोत, कारण त्यांनी दिलेली प्रेस नोट, त्या प्रेस नोटमध्ये असं दिसून येतंय की त्यांची बायपास शस्त्रक्रिया देखील झालेली आहे. सेवानिवृत्तीचं वेतन, अनुवांशिक लाभ त्यांना अद्यापर्यंत देण्यात आलेला नाही. असा अन्याय आशिष महल्ले प्राचार्य शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय यांनी उपोषणकर्त्यांवर केलेला आहे. भविष्यात श्रीकृष्ण माणिकराव बेलोरकर यांच्या सोबत कोणत्याही प्रकारचे दुर्भाग्यपूर्ण घटना घडू नये याकरता प्राचार्य यांना त्वरित निलंबित करण्यात यावे. उपोषणकर्ते यांच्या जीवितास कोणतीही प्राणहानी झाल्यास प्राचार्य आशिष महल्ले हे जबाबदार राहतील.
काका, आपल्यावर अ, काय अन्याय झाला आणि आपण अ, अ, काय हे सांगणार आहात?
सर, मी तीस नऊ दोन हजार चोवीसला कनिष्ठ लिपिक म्हणून शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातून सेवानिवृत्त झालेलो आहे. मला आजपर्यंत कोणताच लाभ मिळालेला नव्हता. म्हणजे दोन हजार चोवीसपासून जे बाकी राहिलेले लाभ त्यांनी मला माझ्या मुलीकरता मला पेन्शन या उपोषणावर बसायची पाळी आणलेली होती. आता सगळ्यात महत्त्वाचं पहिलं तुम्हाला सांगतो की जे माझं सेवा पुस्तक पास होऊन यायला पाहिजे आमचं सहा महिन्या अगोदर, ते सेवा पडताळणीतून पास होऊन आलेलं सेवा पुस्तकही प्राचार्य आशिष महल्ले यांनी पाठवू दिलं नाही. आणि ते सोळंके, श्री सोळंके म्हणून आहेत तिथे एक, यांनी पाठवलंच नाही तिकडे ए जी ऑफिसला. त्याच्यामुळं मला पेन्शन मिळाली नाही.
तर त्याच्यामुळं मला शेवटी नाईलाज असतो माझ्या मुलीच्या लग्नाकरता मला मागचे एक पाच दोन हजार चोवीसला उपोषणाची पाळी आली, एक पाच सॉरी पंचवीसला.
आपल्या मागण्या काय आहेत?
मागण्या माझ्या सर, हे जे एवढे जे अ- म्हणजे जबाबदार अधिकारी आहेत, स- अंधारे साहेब, तत्कालीन सहसंचालक मानकर साहेब, हे प्राचार्य आशिष महल्ले साहेब आणि जी जी भुतडा साहेब आणि ते कनिष्ठ लिपिक आहेत श्री सोळंकेजी, या यांना निलंबित करून यांच्यावर वरिष्ठ स- स्तरावरून चौकशी नेमण्यात यावी आणि मला न्याय द्यावा.